खोलीतला दिवा विझवून बिछान्यात अंग टाकले तिने. पाठ जमिनीला लागताच किती बरं वाटलं तिला. खूप दमली होती ती. कामावरून घरी येऊन स्वयंपाक, भांडी, पाणी, सर्वांचे जेवण खावण आवरता आवरता 11:30 वाजलेले. सकाळी लवकर उठून 9 वाजता सर्व आवरून जायचं असते तिला. बाजूला नजर टाकली. तो गाढ झोपलेला होता. आजही तो पिऊनच आलेला अन नशेतच दोन चार घास खाऊन झोपलेला. याला बरी झोप येते, ती विचार करायला लागली. खाणे, पिणे आणि झोपणे या व्यतिरिक्त करतो तरी काय? अरे हो, अजून एक काम तो खूप मुत्सद्दीपणे करतो. स्वतःचे वर्चस्व गाजविण्याचे. कर्तव्य, जबाबदारी शब्द तर त्याला माहीतच नाही, पण अधिकारवाणी मात्र अंगात मुरलेली. स्वतःचेच विचार करता तिलाही झोप यायला लागली. ती गाढ झोपेतच होती, तरी तिला स्वतःवर त्याचे अस्तित्व जाणवले. आधीच तिचं शरीर ठणकत होतं. ती कळवळली. अहो, आता नको, मला बरं वाटत नाही. हं, आता काय झाले? जवळ आलो की आपोआपच बरं वाटेल. नाही, आता नको. मला खूप थकवा वाटतोय, झोप येतेय. सकाळी पण लवकर उठायचे आहे. पुरे झाली तुझी नाटकं. नवरा आहे तुझा. यासाठी लग्न करून आणली का तुला? अन ओढली तिला स्वतःकडे. ती निमूटपणे पडून राहिली. ए, असं असं नकोय मला. जरा प्रतिसाद दे ना. काही बळजबरी नाही करत तुझ्यावर. हक्काची बायको आहे तू माझी. ती कणसूस हसली आणि त्याच्या मर्जीनुसार त्याच्यासोबत रमली. पण डोळ्याच्या कडा मात्र ओलावल्या होत्या. तो पुन्हा घोरायला लागला. तिची मात्र झोप उडाली. स्वतःशीच बोलली. तुला तुझ्या हक्काची बायको मिळाली, पण सुख दुःखात साथ देणारा माझा हक्काचा नवरा कुठाय? कुठाय माझा हक्काचा नवरा?